सर्वांना श्री स्वामी समर्थ. सात स्वामीचे या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण बघूया की लक्ष्मी कोणत्या घरामध्ये स्थिर राहते. तर अगोदर एक श्लोक बघूया. पत्राभ्यागवदानमान चरण प्रक्षालन भोजन सत्सेव पितृदेवार्चनी सत्यंगवा पालनम धान्यानामपि संग्रहो ना कलश्चित्ता त्रिरूपा प्रिया दृष्टा प्रहा हरी वसामी कमला तस्मिन ग्रहे निश्चला. याचा अर्थ असा आहे की जेथे अतिथीचा सन्मान होतो, म्हणजे जे कोणी तुमच्या बाहेरून आले त्यांचा सन्मान होतो, त्यांना मान देता तुम्ही आणि त्यांना यथाशक्ती तुम्ही भोजन प्राप्त करून देता. म्हणजे असं काही नाही की सगळं करायचं पंचपक्वान्न, हे यथाशक्ती तुम्ही जे बनवलेलं असेल किंवा खा म्हणून म्हणणं किंवा चहा करणं, असं यथाशक्ती तुम्ही त्यांना भोजन प्रदान करा. आणि ज्या घरामध्ये गाईचे पालन केले जाते, दानधर्म केला जातो, म्हणजे आपली जी कमाई आहे त्याच्यातलं 1 रुपया तरी दान करावं. म्हणजे दान तुम्ही मंदिरातच नाही तर कुठंही करू शकता, एखाद्या गरिबाला देऊ शकता किंवा कुणाला देऊ शकता, काही कुणाला घेऊन देऊ शकता. असं की नाही की पैशाचंच दान करा, काहीही करू शकतो आपण. एक पोळी जरी कोणी आलं तर त्याला पोळी देऊ शकतो, लहान लेकरू आलं तर त्याला चॉकलेट काही देऊ शकतो, असं काहीही कोणाला फळ देऊ शकतो, कुठं गेलं मंदिरात गेलं तरी तिथं काही देऊ शकतो. अशा काहीही तुम्ही दान करा. आणि जिथं पित्रांची व देवांची श्रद्धेने पूजा केली जाते, म्हणजे पित्र कसं असते ज्या घरात म्हणजे पित्र संतुष्ट झाले पाहिजेत, कारण देवांच्या अगोदर आपल्या घराला आशीर्वाद असतो तो आपल्या पित्रांचा, म्हणजे आपले जे वडील वर्जित माणसं आपल्याला सोडून गेलेले आहेत त्यांचे ज्या आशीर्वाद असतो, म्हणजे आपण त्यांचं तर्पदान असो किंवा वर्षातून दोनदा जे त्यांना जेवण, म्हणजे आताची पिढी मानत नाही या गोष्टी की कुठं मेल्यावर कोण जेवायला येणार आहेत, पण आपलं शास्त्र आपल्याला सांगून गेले की त्यांना कोणत्याही रूपात येण्याची परवानगी असते आणि त्या टायमाला ते जेवायला नक्कीच येतात. मग त्या टायमाला तुमच्या घरात कोणीही येवो, म्हणजे कोणी त्या टायमाला जरी आलं नाही तर ते कोणत्याही रूपात येऊ शकतात. म्हणून आपण वर्षातून दोनदा आपण पित्र जेवायला करत असतो. तर ते पित्र करणं पण खूप आवश्यक असते, त्याचा आशीर्वाद आपल्या घरावर लागलेला असते, त्यांच्या पिढी दर पिढी ते आशीर्वाद देत असतात. म्हणून त्यांचं घर ज्यांच्या घरी असं आहे पित्रांचं ते पण मानतात करतात, त्या घरी आनंद नांदतो, लक्ष्मी नांदते. आणि जिथं देवांची पण पूजा होते दररोज देवाला स्नान घालणं, अभिषेक करणं, जरी तुम्हाला जमलं नाही तरी तुम्ही त्याला स्वच्छता करून त्याला फूल वाहून आपण जे जेवायला केले ते, असं नाही की काहीतरी देवाला वेगळं नैवेद्य करायचं आहे, गोडच करायचं आहे, हेच करायचं आहे, तेच करायचं आहे, असं काहीही नाही. तुम्ही जे स्वतःला जेवायला बनवलं, कारण आपण तर शुद्ध पाण्यानं शुद्ध यानंच करतो स्वतःला खायचं म्हणल्यावर, स्वच्छता माणूस पाळते स्वतःला खायचं म्हणल्यावर, तेच आपण देवाला अर्पण करायचं. म्हणजे जिथं पित्राची आणि देवांची श्रद्धेने पूजा केली जाते आणि जेथे सत्याचं पालन केलं जातं, म्हणजे सत्य बोललं जातं, कुणाला दुखवायचं नाही, आपल्या शब्दानं कुणाला वाईट वाटू नाही, अशा गोष्टी जिथं घडतात तिथं माता लक्ष्मी असते. आणि जिथं पत्नी, माता सांगते या श्लोकामध्ये की जिथे पत्नी भांडत नाही, म्हणजे कलह ते जेव्हा पत्नी घरात करत नाही, संतुष्ट राहते, जे प्राप्त झाले त्याच्यात संतुष्ट राहते, त्या ठिकाणी माता नारायणासह वास्तव्य करते. म्हणजे ती म्हणते श्लोकामध्ये की ज्या घरात पत्नी भांडखोर नाही तर तृप्त विनयी आणि संतुष्ट आहे. विनयी म्हणजे नमता, म्हणजे कोणी आलं मोठ्या माणसांना नम्रतेनं बोलणं, चिडचिड न करणं, आदरानं बोलणं, ही म्हणजे नम्रता जी असते ती स्त्रीमध्ये असायलाच हवी. आदर द्यायला पाहिजे समोरच्याला, ती पण स्त्रीमध्ये असायलाच हवे. अशा ठिकाणी आणि जे आपला पती कमवून आणतोय किंवा ती स्वतः काम करते तर त्या गोष्टीमध्ये संतुष्ट मानली पाहिजे. आता दुसऱ्याला एवढं आहे, त्यांच्या घरी एवढं आहे, मला नाही, ह्या गोष्टी मनात जर तुम्ही आणल्या आणि तिथं चिडचिड संतुष्टता नसेल तर तुम्ही तिथं कितीही कमाई केली, कितीही अगदी लाखोनं जरी कमाई केली तुम्ही, तर तिथं माता लक्ष्मी नांदत नाही. म्हणजे तुमचं हे धन आहे, तिथं शांतता आनंद नाही. म्हणजे फक्त धन म्हणजे लक्ष्मी नाही, जिथं शांतता, आनंद, प्रसन्नता, संतुष्टता आहे आणि घरात खूप सगळेजण आनंदी आहेत, इथं जिथं ते वास्तव्य आणि त्याच्यासोबत पैसा आहे आणि ते संतुष्ट आहेत, दानधर्म करतात, सगळ्यांना चांगली वागणूक देतात, तिथं माता राहत असते. म्हणजे ते तिथं लक्ष्मीचं स्थान ते आहे, स्वच्छता आहे, अशा गोष्टी आहेत, तिथं माता लक्ष्मी आहे. नुसता जर तुमच्याकडे पैसाच असेल आणि घरी येऊन तुमचे दररोज घरात कलह होत असेल, भांडणं होत असेल, तर तिथं लक्ष्मी नाही, तर फक्त धन आहे. तर लक्ष्मी माता घरात राहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ती नारायणासह राहिली पाहिजे. मग माता म्हणत आहे की जिथं पत्नी भांडखोर नाही, तृप्त विनय आणि संतुष्ट आहे, अशा ठिकाणी माझा भगवंतासह निश्चल वास असतो. ते ठिकाण घर सोडून मी अन्यत्र कुठेही जात नाही. म्हणजे माता सांगते ज्या घरात अशा गोष्टी घडतात, म्हणजे सत्याचं, गाईचं, जिथे अतिथी आले त्यांना यथाशक्ती भोजन दिले जाते, आपल्या कमाईतून दान धर्म केला जातो, संतुष्टता आहे, आनंद आहे, त्याच ठिकाणी माता नारायणासह वास्तव्य करते आणि ते घर सोडून मग नंतर मग ती कुठंच जात नाही, ती तिथंच स्थायिक होते. म्हणून तुम्ही पण अशीच लक्ष्मी प्राप्त करून घ्या. माता लक्ष्मीची सेवा थोडी का होईना या गोष्टीतूनही आपण करू शकतो की असं काही नाही की मातेपुढे बसूनच तुम्हाला तिचे श्लोक पठण करायचे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, पण इकडं चिडचिड होते, बोलतायत, भांडतायत, या गोष्टीला अर्थ नाही. तुम्ही मनानं स्वच्छ राहा, आपोआप गोष्टी होत राहतील आणि नारायणासह अखंड वास्तव्य मातेचं तुमच्या घरात पण सदैव राहील. अशी ही लक्ष्मी प्राप्तीची श्लोक आहे आणि त्याचा अर्थ जो आपल्याला सांगितला आहे त्याचा आचरण करूया आणि माता लक्ष्मीला धन्यवाद करूया. जय लक्ष्मी माता. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते नारायणी नमस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. विष्णू नारायणाय नमः. लक्ष्मी नारायणाय नमः. आणि लक्ष्मीला कधीही प्रणाम करताना असं म्हणा, म्हणजे मी म्हणते म्हणून मी सांगते की नारायणाच्या हृदयात निवास करणारी हे लक्ष्मी माता, तुला माझा कोटी कोटी प्रणाम, अशी प्रार्थना तुम्ही महालक्ष्मीला करा. म्हणजे तिला ते अत्यंत प्रिय आहे की ती विष्णूच्या हृदयात स्थान तिचं आहे आणि ते जर आपण म्हणलं तिला की तू नारायणाच्या हृदयात वास्तव्य करतेस, त्या लक्ष्मीला माझा कोटी कोटी प्रणाम आहे, तर ती नक्कीच आनंदी होईल. जय लक्ष्मी माता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.